राधे राधे, तुमचं पुन्हा एकदा स्वागत माझ्या यूट्यूब चॅनलवर. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? तर चला, आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आमच्या शेतामध्ये. आम्ही राहतो तालुका प्लेसला आणि इथून आमचं गाव आणि शेत हे आहे फक्त 12 किलोमीटर. पण यावेळेस मी जेव्हा पुण्याहून आले, जवळजवळ 2 महिने होत आहेत, तरीही मी शेतात गेलेली नाही आहे. आणि आता मी जे शेतात जाणार आहे, तर हे मी खूप वर्षांनी शेतात जाते, कारण दरवेळेस टाईमच भेटत नाही. मग चला, मी तुम्हाला दाखवते आमचं शेत कसं आहे, शेतात काय लावलेलं आहे, काय नाही. शेतात यायचे, पण आता खूप वर्षानंतर मी इथे आलेली आहे. पण इथे काही एवढा बदल झालेला नाही आहे. शेतात काय बदल होणार ना, पण तरीही पहिले एकच रूम होती, आता इथे हे शेड वगैरे वाढलेले आहेत आणि स्वच्छताही खूप चांगली आहे. इथे आमचे आहेत कृष्णा मामा, ते आमच्याकडे जवळजवळ 16-17 वर्षापासून काम करतात आणि आता ते आणि त्यांची फॅमिली एक आमची फॅमिली मेंबर असल्यासारखेच आहेत. आणि ते हे सगळं जे आहे इथलं खूप क्लीन ठेवतात आणि शेताकडेही ते रेग्युलर लक्ष देतात. यावेळेस पप्पांनी शेतात सगळा ऊस लावलेला आहे. मी लहान होते तेव्हा आमच्याकडे कापूसही होता, तेव्हा आम्ही सरकी लावायलाही यायचे, तर ते खूप आवडायचं आणि छानही वाटायचं. आताही शेतात छान वाटतंय, वातावरणही खूप मस्त आहे. आता पावसाचे दिवस आहेत, तर एकदम फ्रेश असं वातावरण आहे सगळं. तर जी पूजा आहे त्याच्यासाठी आई ते ह्या झाडांचे फुलं तोडते आणि तिला बनवायचा आहे हार. हे आहे शेळ्या आणि गाय त्यांचा गोठा. रात्री शेळ्या गाय हे इथेच असतात. इथे रात्री झोपायला कुणी नसतं, कारण शेजारी कुणी नाही आहे, मग थोडीशी भीती वाटते. कृष्णा मामाचं घर जवळच आहे, मग ते तिथेच असतात.
हो.
हे सगळं इथलं वातावरण बघितलं की एकदम लहानपणीचे जे दिवस आहेत ते आठवतात, कारण इथे मी लहानपणी खूप खूप वेळेस यायचे, आईही असायची शेतात तेव्हा, तर खूप छान वाटायचं. माझ्या काकांचंही शेत इथे साईडलाच आहे. तर आता ह्या आंटी त्यांचा आवरून शेतात आलेले आहेत
आपण तुमचा व्हिडिओ करू.
आणि हे काकाही आलेले आहेत. तर यांना सध्या आता थोडंसं वय झाल्यामुळे ऐकायला थोडं कमी येतं, मग त्यांच्याशी मी खूप जास्त म्हणजे व्हिडिओमध्ये तरी बोलले नाही. आईने देवासाठी आता छान असा हार बनवलेला आहे आणि मग आम्ही थोड्याच वेळात जाणार आहे तिकडे पूजा करायला.
तर सकाळी आज अचानकच ठरलं इकडे यायचं. मग नाश्ताही केलेला नाही आहे, खूप भूक पण लागलेली आहे. पण गावातून देवबाप्पा येणार आहे पूजेसाठी, म्हणून आम्ही इथे त्यांची वाट बघत बसलेलो आहे. आणि आता कृष्णा मामा पण आहे, एक काका पण आहे, तर त्यांच्याशी इथे आम्ही गप्पा मारत. आता पावसाळा आहे तर वातावरण एकदम ग्रीन, मस्त फ्रेश असं आहे आणि खूप निवांतही आहे. तर आता मस्त खूप असं जेवण करायचं. शेतात असं पण जेवण खूप जातं, सगळे सोबतही असतात आणि सगळं वातावरण छान असतं, तर जेवणही खूप जातं. आणि मग नंतर घ्यायची एक छान अशी झोप. आता गावातून ते देवबाप्पा आलेले आहे आणि पप्पा ऑलरेडीच तिकडे एक चक्कर मारायला शेतात गेलेले आहेत. तर मग आम्ही आता चाललो तिकडे पूजा करण्यासाठी. तर मी सकाळी गडबडीत निघताना घरून सँडल घेऊन आले, तर ती सँडल काही इकडं मी घालू शकत नाही, म्हणून मग आता बिना चप्पलचंच मला इकडे पूजेसाठी जायला लागत आहे. आमच्या शेताशेजारीच आहे काकांचं शेत आणि त्यांच्या तिथेच, त्यांच्या शेतातच आता आम्ही चाललो आहे पूजा करायला. तर मी आपलं हळूहळू चप्पल नाही घातली म्हणून काटे वगैरे बघत आणि इकडे व्हिडिओ बनवत हळूहळू चालले होते. तर आई आणि ते देवबाप्पा पुढे निघूनही गेले. तर आता मला एक तर इथे रस्ताही एवढा व्यवस्थित नाही आहे आणि मी एकटीच आहे, मला आता थोडीशी भीती वाटते आहे, म्हणून मग मी आईला आवाज देत होते की मी बरोबर त्याच रस्त्याने येत आहे की नाही. एकतर रस्ताही नीट नाही आणि मध्ये एवढे मोठे मोठे झाडं आणि प्रॉब्लेम असा झाला की मोबाईलला जास्त चार्जिंग नाही आहे, तर मी ब्राईटनेस खूप कमी करून ठेवलेलं आहे. मग ते व्हिडिओ येतोय की नाही हे बघायलाही माझा मध्ये मध्ये वेळ जात होता. आणि मग मध्ये थोडी भीती, भीती म्हणजे कशाची, तर साप वगैरे ह्याची भीती वाटत होती. ब्राईटनेस खूप कमी होतं तर मला काही समजत नव्हतं मी व्हिडिओ व्यवस्थित काढते की नाही. आता इथे पूजा सुरू आहे आणि अर्ध्या तासात पूजा आवरून मग आम्ही सगळे रिटर्न आलो आणि आता सगळे मिळून मस्त करणार आहे जेवण. घरूनच सगळं जेवण बनवून आणलेलं आहे आणि काकूंचाही टिफिन आहे. तर सगळे मिळून आता मस्त करणार आहे जेवण आणि जेवण झाल्यानंतर मी घेणार आहे एक झोप. तर मी जसं सांगितलं होतं माझ्या मोबाईलला जास्त चार्जिंग नाही आहे, मग मोबाईल discharge झाला आणि नंतर आम्ही आलो आहे गावामध्ये.
गावात हे आहे आमचं खंडोबा मंदिर. हे खूप खूप जुनं मंदिर आहे, खूप प्रसिद्धही आहे. तर मी आलेली आहे या मंदिरामध्ये. तर मग एका बहिणीचा मोबाईल घेऊन मग मी हे शूट करत आहे. आज आहे सोमवार. मग मी प्रत्येक सोमवारी महादेव मंदिरात जातेच, पण यावेळेस सकाळी लवकर गडबडीत आलो, मग तिथे जाणं नाही झालं. मग इथल्या महादेवाला मी आलेली आहे. तर हे खूप जुनं, म्हणजे मला सांगताही येणार नाही किती जुनं मंदिर आहे ते. तर याच्यावर मी एक सेपरेट व्हिडिओ बनवून तुम्हाला नक्की दाखवेल की आमच्या गावातलं मंदिर किती छान आहे आणि कसं आहे ते. मग मी माझी आपली रेग्युलर पूजा केली आणि खंडोबा मंदिर म्हणजे इथे जेव्हा यात्रा असते आमच्या गावात तेव्हा खंडोबा जे देव आहे ते या मंदिरात येतात. पण आता एक नवीन मंदिर तिथे बांधलेलं आहे, म्हणून इथे फक्त आता सध्या महादेवच आहेत. तर खंडोबा जे आहेत ते सध्या नवीन मंदिरामध्ये आहे. इथे माझ्यासोबत माझ्या बहीण आणि वहिनीही बाहेर आलेले आहेत आणि आता एकादशी येणार होती म्हणून ते त्यांच्या बाळाचं एकादशीसाठी बाहेर शूट करत आहे. तर तेही मी तुम्हाला दाखवते, त्यांनी किती छान शूट त्यांच्या मनाने क्रिएटिव्ह काहीतरी करून खूप छान असं शूट त्या छोट्या बाळाचं केलेलं आहे. तर आता तुम्ही इथे बघू शकता किती छान असं सेटअप ह्या मुलींनी बनवलेलं आहे आणि किती गोंडस ते बाळ पण दिसते आणि किती क्रिएटिव्हपणे हे शूट केलेलं आहे. तर त्यांनी हे त्यांच्या मनानेच काहीतरी डोकं लावून छान असं शूट केलेलं आहे आणि मंदिरामधले जे इन्स्ट्रुमेंट आहे तेही त्यांनी याच्यामध्ये यूज केलेले आहेत. तर पुन्हा भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत राधे राधे.